बाबा, वय किती तुमचं?
अं, वय एकोणीसशे शेहेचाळीसचा जन्म आहे.
शेहेचाळीसचा.
हं.
मग आता चो दोन हजार चोवीस चालू म्हणल्यावर सव्वीसला बघा, सत्तर ऐंशी पूर्ण होत्या ना? ऐंशी.
दोन वर्ष कमी.
ऐंशीला.
दोन वर्ष.
सेहेचाळीस.
शेहेचाळीस ही चार अन ही पन्नास, चोपन्न अन ही
चोवीस.
चोवीस, अठ्ठेचाळीस.
अठ्ठ्याहत्तर.
तीच की अठ्ठेचाळीस म्हणजे अठ्ठ्याहत्तर.
हा हा. मग रावणगावातच का पहिल्यापासून?
हा.
जन्मल्यापासून?
नाही नाही, आधी तिकडे आमच्या गावी होतो.
जन्म कुठला?
जन्म हे परांड तालुक्यामध्ये आसू म्हणून गाव आहे.
भूमपरांडा.
हां.
आसुगाव.
हां.
मग इकडं कसं काय?
इकडं असं तिकडं आमच्याकडं रानवडी म्हणजे अं, कोरडभुईची सगळं, पाणी नाही काय नाही, कामधंदे लागत नसं काय नाही.
बर. बर.
त्यामुळं
काल आलं. हा.
आमची मुलगी दिली इथं आडसुळाला.
बर बर.
तुम्हाला ते कोण तुम्हाला आठवणी असले इथली, इथल्या बंद्यावर आठवण राहणार की नामदेव पीटर म्हणून होता का?
हा हा, पीटर.
हां, त्याच्यात थोरल्या पोराला पोरगी दिली.
हो हो.
त्यांच्या नावानं म्हणला तुम्ही इकडे जे न- उपाशी जी मारायचं कामधंदा नाही करत, या इकडं. मग इकडं आल्यावर तिकडं त्या कोपऱ्यात जा.
जुना दिवस काय आठवतात का?
जुनं म्हणजे
लहानपणीच.
आठवत.
कवापासूनच आठवत?
हा, आठवत्यात बारावा वर्षापासून.
कवापासून आठवतंय? आठवतंय.
हा, आई वडिलाचे किती हाल होतं, माझं काय हाल होतं ते सगळं आई वडिलाचं असं हाल होतं की आई बारा लेकरं म्हणजे सहा आणि दोन आठ लेकरं.
काय होतं? बर.
आईला कामाला धंद्याला जावं लागेल, जावं जायची ही
कुठं हिरीवर?
नाही म्हणजे कुठं बी कामं धंद्याला जायचं म्हणलं तर आता इथं बाया कशा जातात काम, अशा पद्धतीने कामाला जायचं म्हणलं तर ह्या लेकरामुळं जाता.
हा हा. जाता येत नव्हतं.
आणि बाप एका माळे होता, त्या माळ्याच्या इथं बांधील आपलं काम करायचा, पण ते आपलं कमी जास्त लेकरं लय आहे ते म्हणून द्यायचा खायला यायला त्याला असं पुरवायचं बरं का.
हो. बर.
पण पुढं पुढं बार माझं वय बारा वर वरीच झालं. मी चौथीत अ, शाळेत होतो. बारा नाही, चौथीत शाळेत होतो. आणि चौथीतनं शाळेतनं सु सोडलं. म्हातारं म्हणलं अरे बाबा म्हणले, शाळा तर आता कसं शिकायच्या तुम्ही, तुला शाळा शिकायची म्हणलं पैसे लागते, तुला काय अमुक फलानं वही पुस्तक घ्यायचे म्हणलं पैसे लागते, माझी कुठनं आणायचं?
हा. पैसे हा. हा. हा.
म्हणून एक मुसलमानाच्या शर्टावर राहील, नुसतं पोटावर
शर्ट राख. शर्ट राखाय नुसतं खाण्यावारी.
खाण्यावर.
बर.
ती वरी दोन वर्ष काढली तिथं,
आणि कपडा लत्ता चप्पल.
ती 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 घ्यायची बरं का.
हं.
मुसलमानाची बाई होती ना, ती घ्यायची. पुढं पुढं मग एका मराठ्याच्या गुळावर ब आपलं याच्यावर आवतावर राहिलं, बाई आवतावर.
आवतावर.
आणि ते आवतावर राहिल्यावर ती आवत आणि आणि पुढं पुढं धाकटा भाऊ बी आला कर्तुकीला, त्याच्या पाठचा बी आला कर्तुकीला,
मग
त्याच्या पाठचा बी कर्तुकीला आला. पुढं पुढं रांगेला लागत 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 गेलं हळूहळू हळू. त्यावेळेस आमच्या गावाकडे जमीन के कशी केवढ्याला एकर होती, शंभर रुपये
शंभर रुपये एकर जमीन.
जमीन.
बघा आता.
आम्ही दोन भावांनी, आता वल्लाला तर आपल्याला त्यांनी आपल्याला जगविले, त्यांना तर काय आपल्याला बोलता येत नाही, म्हणून आम्ही दोघा भावांनी बावीस एकर जमीन दोन हजार दोनशे रुपये सो बावीस एकर.
आणि एवढं पैसे कुठून आलं?
असंच ही हां, काम करायचं ना आहे पैसे द्यायचे, काम करायचं ना आहे पैसे.
काम करून. आय पैसे द्यायचे. लग्न किती वर्षी झालं?
लग्न तेवीस वर्ष
तेवीसव्या वर्षी. लिहायला वाचायला जमतं का?
लिहायला येतं, वाचायला येतं, चौथीतनं शाळा सोडलेली, पण एवढं फुटत नाही लोक.
बरं.
तवाची शाळा म्हणजे ना आताची शाळा लई वेगळी आहे.
बरोबर.
तवाची शाळा म्हणजे शाळाच होती,
बरोबर बरोबर.
काय म्हणायचं. आणि आताची शाळा म्हणजे शाळा. मग हमालीत गेलो, गोदीत,
हमाली केली. हा.
गोदीत काम केलं
कुठं?
मुंबईला धक्क्यावर.
मुंबईला. धक्क्यावर.
तर हमाली करून
मुंबईला किती वर्ष केलं?
मुंबई मुंबईला आता माझी तिथं मुंबईला चार चार खोल्या आहेत, चौघा भावाच्या चार खोल्या आता सध्याला आहेत.
होय. बरं बरं.
ते बाबा गणगे.
तुमचं नाव काय? बाबा काय? गणगे. हा हा.
मग असंच काम करीत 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 तिकडलं द धक्क्यावर बी लय त्रास व्हायला लागला. पुन्हा रोलिंगमध्ये शिरलं. रोलिंग म्हणजे कोणची
हां.
ते भांडी तयार होत होती का ते स्टीलची, ती ह्या कंपनीची, त्या कंपनीत पाच सहा वर्ष केली.
हां. हां हां. हां हां हां. हां हां.
तिथनं बी ती हांडेल फिरवून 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 जाम झालं.
हां.
मग तिथनं म्हणलं आता ह्याच्या आईला म्हणलं, मग मध्य प्रदेशमध्ये आम्हाला गेलं कापसाचे.
बरं. तिकडं कोणी नेलं?
आमचे इथले आमच्या गावचे गावचेच जात होती ती लोक.
पोरं. हां.
हां, पोरं जात होती त्यांच्याबरोबर.
हां, कसं रेल्वेने?
हां, रेल्वेने इथनं दौंडमध्ये बसले ना, झेलम झेलम बसले की मध्य प्रदेश त्या स्टेशनलाच उतरले.
हां. झेलम. बरोबर. तिथं किती वर्ष?
तर उतरले. हा,
तिथं किती वर्ष?
तिथं तिथं जवळजवळ सात वर्ष गेली.
हमाली. काय काम होतं कापसाचं काय?
आहे कापसाचं बोध गटान बांधलेलं प्रेसमध्ये आवळून, पुन्हा बोध उचलायचं, जिनवर नेऊन टाकायचं, कपाशी भरायची.
हां हां हां. हां.
म्हणजे हे
मग ती जागा ध्यानात आहे का अजून का जेव्हा तिथं गेलता मध्य प्रदेश?
हा अजून द्या ना त्याची.
होय.
मग आमच्या गावची अजून जाते तिकडे.
किती साली गेलता तिथं?
तिथं शहात्तर साली.
शहात्तरला? बघा, म्हणजे आता पन्नास वर्ष होत्या ना जवळपास.
हा, पन्नास. तिथं मग तर का नाही लय पैसा मिळायचा, आपण पैसा मिळायचा.
होय.
पण तिथं एवढंच होतं, रातचन दिवसा अशी झोपच नाही,
काम करायचं.
कामच चालू, सारखं काम चालू, सारखं काम चालू.
आणि किती रोज होता आणि काय?
थोडा
रोज किती होता तिथं? हाला हा.
रोज कुठला ते अंगावर होतं सगळं, उक्त उक्तच होत.
होय, उक्त घ्यायचं.
रोज नव्हता, रोज बीज नव्हता तसं, हे अंगावर.
बरं.
आणि जी गटान आपण वाहतो ना, गटान भरतो गाडीत,
हम्म. हां.
ते त्या गट गटानाचं पैसे आणि कमिशन जे मिळणार आहे ते शेवटला मिळायचं.
बरं.
बोध टाकलेलं, कपाशी खाली केलेलं, सरकी भरलेली, ही रो रोख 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 संध्याकाळच्या लगेच वाट.
बरं. बरं बरं.
तरी संध्याकाळच्याला नाही जरी एखाद्याला म्हणलं तर एखाद्याला नाही नाही म्हणलं तरी त्या टायमाला हजार बाराशे रुपये मिळायचे रोजच्या.
रोजच्याला? काय बोलता?
अहो काय ते आता काय सांगायचे,
आता हजार बघाय नव्हतं तवा पा पन्नास वर्ष
हजार बघाय नव्हतं, अशा गर्दनी मागं फिरले, हे जागणं केचन जागायचं हे करायचं वच वच असली गर्दन माघारी फिरणारी अशा ह्याच्याहून बाउंडरीहून उड्या मारून पळून जायची.
कटळून.
कट <laughs> लय हिरवा फार काम होती. आता काय, आता मिशनी निघाले.
मग आताच्या पोरांमध्ये आणि तुमच्यामध्ये काय फरक दिसतोय तुम्हाला?
कोणत्या पोर लय लय दसपटे दसपटीचा पोर फरक आहे.
आताची तरणी पोरं.
हा, मी जेवढं काम केलंय ना, आताची पोरं कोणतीच काम करणार नाही.
खरं. आणि माणुसकीत काय फरक झालाय?
नाही माणुसकीत बी असा फरक झालाय माणुसकीमध्ये.
हा.
आपल्याला आपण पहिलं माणसाला मर्जी राखून बोलत, आता मर्जी नाही कोणाची.
हा. हा.
जाणता असू, म्हातारा असू, तरणा असू, नाही तर कसला बी असू, कोणाचीच मर्जी नाही. कोण कोणाचा आहे असं समजायचंच नाही. ही माझा आहे आणि ती माझा. आता माझंच स्वतःचं नात मला उलट बोल,
बरोबर.
माझंच माझं स्वतःचं नात काय बोलावं आता.
खरं आहे की. किंमत नाहीत राहिली.
किंमत
माणसाला माणूस म्हणून किंमत नाही.
माणूस म्हणून किंमतच नाही त्यांना. जे आताची जे पोरं आहेत ना, त्यांना काय वाटतं की मी जेवढा मोठा आहे तेवढा कुणीच मोठं.
हा, आणि सगळ्यालाच तसं वाटतं.
<laughs> सगळ्याला
आणि कोणच मोठं नसतं.
कोण कशाचं मोठं आहे, कशात मोठं सांगा की
कशात नाही मोठं. मरून गेल्यावर काहीच नाही मागं राहत.
काय. आता आमचा पोरगा कशा, आता त्याला दोन वर्ष होत आहे, मस्त कमीत होता, करीत होता, आम्हाला बघत होता आईवडिलाला, आणि अचानकच अटक आला, गेला मरून. आणि त्याची ती दोन पोरं आता मला उलट बोलते.
हो. हा, त्या पोरांना सांगायचं तुम्ही कसं दिवस काढलं, कसं जगला.
त्यांना मस्त सांगून काय करायचं, मग काढला असत्यान तुम्ही,
होय.
तुम्ही काढला असत्या
खरंय.
तुमच्या दिवसाच्या ह्याच्यामध्ये. आम्ही आहे का, आम्ही काय करतो बिन खातो,
असं आहे. हा, आमचं आम्ही,
आम्हाला काय करायचं
तुमचं तुम्ही बघा.
तुमचं. <laughs> चलो का,
हा हा.
काय सांगायची.
हे होते बाबा गणगे, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर. या माणसानं आयुष्याच्या काळात लहानपणापासून या वयापर्यंत जे कष्ट उपसलं, जो अनुभव आयुष्याचा आहे तो सांगितला.